बिग बॉस मराठी फेम उत्कृष्ट अभिनेता व लेखक Kiran mane यांनी केलेली पोस्ट सध्या व्हायरल होते. लयभारी न्यूज चॅनलचे पत्रकार Tushar kharat यांना मंत्री jaykumar gore यांच्यावर एकतर्फी बातम्या केल्याच्या आरोपाखाली तसेच विविध गुन्ह्यांच्या आरोपावरून पोलिसांनी अटक केली. Kiran mane यांनी पोस्टमध्ये काय लिहिलंय पाहुयात सविस्तर. एकीकडे बिकाऊ मीडियामधल्या कनाहीन पत्रकारांनी हुकुमशाहीचे पायी चाटायची परिसीमा गाठलेली असताना लयभारी चॅनलच्या माध्यमातून निर्भीड, निडर, जिगरबाजपणे माजोरड्या सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणारा मानखटावचा ठाण्या वाघ Tushar kharat याला अन्यायकारक पद्धतीनं अटक केली आहे. फडणवीस सरकारमधील एक मंत्री महोदय jaykumar gore यांनी स्वतःचे नको त्या अवस्थेतले फोटो पाठवले असे एका महिलेनं जे आरोप केलेत त्या प्रकरणासंदर्भात एकतर्फी बातम्या दिल्या असा त्यांच्यावर आरोप लावण्यात आला. तुषार लढवय्या आहे. चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचारांचा चेला आहे. तो अशा दडपशाहीला जुमानणार नाही. कोरोना काळातला घोटाळा असो, धनगर बांधवांच्या जमिनी हडपण्याचं प्रकरण असो, किती दबाव आला तरी तो मागं हटला नाही. माणदेशी मातीतला कलावंत म्हणून मी Tushar kharat याच्या सोबत आहे. तुषार, नडायचं, लढायचं आणि जिंकायचं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.